खेड शहरात पडलेल्या खड्ड्यासंदर्भात आक्रमक झालेल्या मनसेनं तीनबत्ती नाका येथे खड्ड्यांमध्येच खेड नगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांना निवेदन देऊन येत्या आठ दिवसात खेड शहरातील खड्डे भरले नाही तर संबंधित सर्व अधिकाऱ्यांना या खड्ड्यात उभं करून त्यांना चिखलाची आंघोळ घातली जाईल. तसेच या निवेदनाची दखल घेतली गेली नाही आणि आठ दिवसात रस्ते झाले नाहीत तर या अधिकाऱ्यांना कार्यालयात बसू देणार नाही असा इशारा मनसेचे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांनी दिलाय. यावेळी मनसेचे तालुका अध्यक्ष निलेश बामणे, शहर प्रमुख ऋषिकेश कानडे, संदीप सासने, नंदू साळवी, केदार वणझू, मनोज दांडेकर, दादू नांदगावकर यांच्यासह मनसेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं खेड नगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आज आलेलं आहे आणि त्यांना आठ दिवसाचं अल्टिमेटम दिलेला आहे. या आठ दिवसात खेड शहरातील जर खड्डे भरले नाही तर या सगळ्या अधिकाऱ्यांना या खड्ड्यात उभं केलं जाईल आणि त्यांना चिखलाची आंघोळ घातली जाईल, हे देखील आज या ठिकाणी सांगतोय. आज खेड नगरपालिकेचे मुख्य अधिकाऱ्यांनी त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या ठिकाणी पाठवलेलं आहे, परंतु बी एन सीचे हरामखोर अधिकारी या ठिकाणी निवेदन घ्यायला आले नाहीत. त्यांना येणार येणाऱ्या दिवसामध्ये त्यांना आम्ही धडा शिकवू, खेडचं पाणी काय असे दाखवून देऊ. खरं तर हे काम पावसाळ्यापूर्वी पूर्ण व्हायला पाहिजे होतं, परंतु आज देखील हे पूर्ण होऊ शकत नाही. हे अतिशय खेदजनक आहे. खेडमध्ये अनेक मोठ्या प्रमाणात निधी आणला जातो, परंतु आज देखील माझ्या सामान्य नागरिकाला या खड्ड्यातनं जावं लागतं. आज अनेक लोक या खड्ड्यातनं पडतात, जखमी होतात. आज अनेक अनेकांना पाठदुखीचं देखील दुखणं निर्माण झालेलं आहे. याला जबाबदार हे प्रशासन आहे. याने अनेक लोकांची निवेदनं स्वीकारलेत, परंतु आज त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं निवेदन दिलेलं आहे. या निवेदनात दखल घेतली नाही तर काय खळखटाक होतं हे त्यांनी पाहिलेलं आहे, त्यांना माहिती आहे. आणि म्हणून आठ दिवसात जर का हे रस्ते चांगले सुस्थितीमध्ये झाले नाहीत तर यांना कार्यालयामध्ये बसू देणार नाही, हे मात्र या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.